Welcome welcome, <laughs> या या. चष्मा घालते जरा.
हो, घाला बरं चष्मा जरा, पटपट कमेंट वाचा.
<laughs> मी कमेंट वाचते अजून, मलाच वाचा म्हणायचं आणि आणि नाही वाचाय पुढं बसायचं.
अहो, शिकलेल्यालाच वाचायला यावं लागतंय.
तुम्ही शिकलेलं नाव का?
मी शिकलोय, सांगितलं की मंडळी, नापास माणसाचं काय खरं असतं?
पण 10वी पास झाल्याशिवाय 12वी नापास झाला हो काय?
दहावी ढकल पास झाला असेल.
असेल. मंडळी आल्यावर तरी गप्पा मारू, कोण नाही आपल्या दोघांच्या गप्पात वर चलू देऊ. 9 वाजून 1 मिनिट झाला आज. आम्ही बराबर 9 वाजता आला आणि तुम्ही काही झाला हो?
ये लागलेत की.
कुठे येईल?
गेले ते एक दोन कमेंट, दोन लाईक झालेत.
एक जॉईन जॉईन 0 आहे, लाईक 2 आहेत. आल्या आल्या कोणतरी लाईक केलं, कोणी केलं लाईक तेवढं सांगा लगेचच पटकन. चष्मा घालते तवर वाचाया. दिसतंय राव असं चांगलं.
मग चष्मा कसा जास्त?
वरून दिसतंय, खालचं नाही चांगलं दिसत, वरून दिसतंय. सुधीर गायकवाड, जय भीम जय शिवराय.
जय भीम जय शिवराय.
जय भीम जय शिवराय दादा. मग बाय लय चेडवणी होते मला हे घातले की. वरून वाचू का खालून वाचू? खालून नाही दिसत, वरून असं क्लिअर दिसतंय. मग चष्मा घालून उपयोग काय? जवळचा नंबर लागलाय मंडळी जरा, आणि लांबचा तर मग वरून बघावं लागतं. जवळचं म्हणलं खालून बघितलं की दिसतच नाही नीट. कुठानाच आहे बाया. जेवण झालं का म्हणते सुधीरजी.
हो, झालं जेवण झालं.
झालं दादा, गडबडीनं जेवण करून तर येऊन बसला इथं. पुन्हा का 11च्या नंतर जेवायचं म्हणून आधीच जेवत असतो. क्रिश शहाणे, नाना नानी नमस्कार.
नमस्कार क्रिशजी.
नमस्कार दादा. मोहन दादा नमस्ते. ताई दादा
नमस्ते नमस्ते.
नमस्ते. अर्चना नमस्ते.
नमस्ते.
The foodie, मी चंदा मोरे गुजरात मधून बोलते. धन्यवाद.
धन्यवाद गुजरात.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा ताई. चंदा ताई. चंदा है तू मेरा सूरज है तू, ओ मेरे आँखों का तारा है तू. अर्चना ताई म्हणतात हाय. दिनकर मुंडे, किती वेळ झाले live आले? 3 मिनिटं झाले.
हा, 1-2 मिनिट.
9ला आला, बरोबर 9ला आला आज. सरोज पाटोळे, हाय ताई हाय.
हॅलो.
नाही, चष्मा घालून नाही जमत. मोहन दादा, दादा काय चाललंय?
काय नाही, मजेत आहे मोहनजी.
छान चाललंय, छान. भरारी आकाशाकडे, हाय हाय. कादंबरी ताई म्हणतात नमस्कार ताई दाजी, कशा आहात? जेवण झालं का?
नमस्कार, खूप मजेत आहे, जेवण झालेलं आहे भरपेट.
जेवण झालं.
पळायला काय भरारे आकाशाकडे. हॅलो बी, आपका चष्मा अच्छा लगता है. Thank you. हाय दादा.
हॅलो सय्यदजी.
The foodie, मी चंदा, तुमची सबस्क्रायबर है.
बर बर, धन्यवाद.
Thank you. Vaishali vlog, hello दादा वहिनी, हॅलो.
हॅलो, हाय.
किशोर दादा म्हणतात हाय. मोहन दादा म्हणतात 5 number like done, thank you.
धन्यवाद.
Thank you मंडळी, लाईक करीत चला.
103 जण.
भरारी आकाशाकडे, आमचे पण व्हिडिओ पाहत जावा.
बर बर.
नक्की बघल. तरी अजून एकदा कमेंट टाकावं, माझ्या लक्षात येईना. झेप आकाशाकडे, भरारे आकाशाकडे, काय काय त्याच्यातला फरकच कळना. वैशाली व्लॉग मध्ये लाईक डन, thank you.
धन्यवाद.
चिल दिव्याम, 20 सबस्क्रायबर बडा दो प्लीज. कसं इथून तसलं आम्हाला नाही होयात काय बी तसलं करायला दादा.
इथून कसं वाढवायचं? आम्ही करू शकतो आमच्या मोबाईलवरून.
ते करीत असते तसले प्रोफेशनल. कादंबरी ताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you मंडळी, सगळेजण लाईक करीत चला. वैष्णवी व्लॉग, माझा पण व्हिडिओ बघा प्लीज, सपोर्ट करा. हो हो ताई, नक्की. तुम्ही कमेंट केली ती ह्याच्या अगोदर, पण अजून एकदा करा.